श्री स्वामी समर्थ. नवरात्रीत उपवास नाही केला तरी चालेल, पण गुप्तपणे हा एक सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण अवश्य करा. तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सप्तशतीच्या पाठामधील सिद्ध कुंजिका स्तोत्र अतिशय प्रभावी असे स्तोत्र आहे. या स्तोत्राचे मनोभावे पठण केल्यास जीवनात येणाऱ्या अडचणीवर मात करण्याची ताकद या स्तोत्रात आहे. दुर्गा सप्तशतीमध्ये उल्लेख केलेले सिद्ध कुंजिका स्तोत्र अत्यंत चमत्कारी आणि प्रखर स्तोत्र आहे. असे मानले जाते की जे संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करू शकत नाही ते केवळ कुंजिका स्तोत्र पठण करतील तरीही त्यांना दुर्गा सप्तशती वाचल्याचे फळ मिळते. आयुष्यातील कोणत्याही प्रकारचे रोग, वंचितपणा, संकटे, दुःख, रोगराई व शत्रूचा नाश करणारे सिद्ध कुंजिका स्तोत्र नवरात्रात तर वाचलेच पाहिजे. परंतु या नवरात्रातल्या स्तोत्र पठणातही काही सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे, ज्याची काळजी घेणे आवश्यक आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्र नवरात्रीच्या पाठ करण्याची पद्धत. कुंजिका स्तोत्र कोणत्याही महिन्यात दिवसात पठण करता येते, परंतु ते नवरात्रात अधिक प्रभावी ठरते. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ते नवमीपर्यंत हे दररोज पठण केले जाते. साधकाने सकाळी स्नानविधी करून मग सोयीनुसार योग्य आसन धारण करून देवी दुर्गेची मूर्ती किंवा फोटो फ्रेम समोर बसून प्रथम साधी पूजा करावी. आपल्या सोयीनुसार तेल किंवा तुपाचा दिवा लावा आणि देवीला हलवा किंवा गोड प्रसाद लावा. त्यानंतर अक्षता, पुष्प, 1 रुपयाचा नाणे तुमच्या उजव्या हातात ठेवा आणि नवरात्रातील 9 दिवस संयम नियमाने कुंजिका स्तोत्र पाठ करण्याचा संकल्प करा. नंतर जमिनीवर पळीने पाणी सोडून पाठ सुरू करा. हा संकल्प पहिल्याच दिवशी एकदाच करावा. यानंतर दररोज हा पाठ आपल्या सोयीनुसार वाचावा. कुंजिका स्तोत्राचे फायदे. धनलाभासाठी ज्यांना नेहमी पैशाची कमतरता असते, सतत आर्थिक नुकसान होत असते, अनावश्यकपणे पैसे खर्च करणाऱ्यांना कुंजिका स्तोत्राच्या वाचनाचा फायदा मिळतो. संपत्ती मिळण्याचे नवे मार्ग खुले होतात, पैशांचा संग्रह वाढतो. शत्रुमुक्ती. हे स्तोत्र शत्रूपासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि केसेस जिंकण्यासाठी चमत्कारासारखे कार्य करते. नवरात्रात आणि नवरात्रानंतरही नियमितपणे पठण केले तरी शत्रू जीवनात व्यत्यय आणत नाहीत. कोर्ट कचेरी खटले जिंकले जाऊ शकतात. रोगमुक्तता. दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण पाठ जीवनातील रोगाचा समूळ नाश करतो. कुंजिका स्तोत्राच्या केवळ पठणाने रोगाचा समूळ भोक्ष करतो. कुंजिका स्तोत्राच्या केवळ पठणाने गंभीर असलेल्या आजारापासून तर मुक्ती मिळतेच आणि रोगावरही होणाऱ्या खर्चापासूनही तुम्ही मुक्तता मिळवू शकता. कर्जमुक्ती. जर एखाद्या व्यक्तीला आयुष्यभर कर्ज घेणे हे चक्रच जाणू चालू असेल आणि त्याला छोट्या छोट्या गरजा भागवण्यासाठी ही कर्ज घ्यावयास लागत असल्यास कुंजिका स्तोत्राचे नियमित पठण केल्याने कर्जमुक्ती लवकरच होईल. सुखद वैवाहिक जीवन. विवाहित जीवनात नियमित सुख कायम राहण्यास कुंजिका स्तोत्राचे नियमित पठण केले पाहिजे. एखाद्यावर आकर्षणाचा प्रभाव वाढवण्यासाठी देखील हे स्तोत्र पठण केले जाते. आता खालील गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. दुर्गा देवीची आराधना, उपासना आणि सिद्धी करण्यासाठी मनाची पवित्रता यासाठी खूप महत्त्वाची आहे. नवरात्री साधना दरम्यान इंद्रिय संयम ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. वाईट कृत्ये आणि वाईट भाषा वापरू नका, यामुळे उलटे फळही मिळू शकते. कुंजिका स्तोत्र वाईट इच्छा, एखाद्या नाशासाठी, एखाद्या वाईट कामनेसाठी हा जप आणि पठण करू नये. याचा उलट परिणाम वाचकावर होऊ शकतो. श्री दुर्गा सप्तशतीपैकी हा असाच एक पाठ आहे ज्याद्वारे तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. हा पाठ घेतल्यानंतर आपल्याला इतर कोणत्याही पाठाची आवश्यकता नाही. आपल्याला इतर कोणत्याही पाठाची आवश्यकता नाही. या अध्यायात श्री दुर्गा सप्तशतीचा समावेश आहे. जर वेळ कमी असेल तर आपण श्री दुर्गा सप्तशतीच्या संपूर्ण मजकुराप्रमाणे ते पठण करून पुण्य मिळवू शकता. नावानुसार ती सिद्ध कुंजिका आहे. जेव्हा एखाद्या प्रश्नाचे उत्तर सापडत नाही, समस्या सोडवली जात नाही, तेव्हा सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचा. भगवती तुमचे रक्षण करेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.